पुण्यामध्ये हिंजवडी फेज वनमध्ये एका अ, टेम्पो ट्रॅव्हलमध्ये चौघांचा मृत्यू झालेला आहे. हा जो मृत्यू आहे तो ड्रायव्हरनेच कट रचला होता, कारण की त्याच्या मनात राग होता की त्या चौघांशी त्याचं वारंवार भांडण होत होतं. तसेच त्याचा दिवाळीचा बोनस देखील मिळालं नव्हतं. भोसले यांचे भाऊ सुहास भोसले यांचे भाऊ विनोद भोसले आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की कंपनी त्यांना काही आर्थिक मदत करणार आहे का ते. सर, कंपनी काही आर्थिक मदत करणार आहे का तुम्हाला?
ही कंपनी आमच्याशी तसं बोलणं झालं होतं की काहीतरी आपण कॉम्पन्सेशन देऊयात, कारण ज्यावेळेस आम्ही बॉडी ताब्यात घेतली तेव्हा साहेब स्वतः आले होते कंपनीचे, ते आमच्याशी बोलले, आम्ही त्यांच्याशी बोललो. त्यांचं निगेटिव्ह रिस्प रिस्पॉन्स काही नव्हता. त्यांनी पॉझिटिव्हली आम्हाला सांगितलं, मला थोडा वेळ द्या, मी करीन सगळं, काही ना काहीतरी आपण पुढे बोलूया, तुम्ही आत्ता बाकीचं सगळं करून घ्या.
तुमचा भाऊ कधी काही बोलला होता का की त्याला काय ड्रायव्हरचा काही त्रास आहे?
नाही नाही नाही, कारण काय सांगतो, हे जे ड्रायव्हर आहे हा काही नवीन नाही आहे. हा सुद्धा कंपनी चालू झाल्यापासून हे पंधरा वीस वर्ष आले तोच आहे कंपनी. त्याच्यामुळे असं वाटलं नव्हतं की तो करेल किंवा हे काही झालं. काल
पण हे कृत्य कसं काय घडलं मग? एकदम एवढा मोठा निर्णय ड्रायव्हरनी कसा काय घेतला?
तेच आम्हाला कळत नाहीये की हे का केलं त्यांनी. त्याला जर करायचं होतं तर त्यांनी कंपनीचं नुकसान करणं गरजेचं होतं किंवा जे काय असेल ते. त्यांनी माणसांचं केलं हेच खूप चुकीचं केलं. कंपनीने त्याला त्रास दिला, बोनस कंपनीने दिला नाही. यांच्याशी त्याचा काय वाद होता हे आपल्याला माहित नाही आणि इंटरनल वाद हे असतातच, त्यातून हे असं करणं हे चुकीचं आहे.
आणि अ, काय त्यांच्या मागे कोण कोण आहेत आणि आता तुमच्या कुटुंबाचं कसं म्हणजे?
त्याच्या मागे त्याचे आई वडील आहेत जे गावाला जे शेती करतात, त्यांची बायको आहे, त्यांचा मुलगा आहे, ते पुण्यात असतात. मुलगा तसे अकरावीला आहे, बायको घरीच असते.
आता तुमची काय मागणी आहे कंपनीकडे आणि प्रशासनाकडे देखील?
प्रशासनाने आता नुकतंच त्यांनी घर घेतलं होतं, त्याचे होम लोन्स वगैरे चालू होते, तर त्याच्यासाठीच मी आज इथे आहे. मी तेच विचार, कारण तो ज्या दिवशी कामाला आला त्या गाडीत त्याचे जळून मृत्यू झाला. त्याचे डॉक्युमेंट म्हणजे पा बँकेचे पासबुक, ए टी एम card आणि या सगळ्या गोष्टी त्याच्या बॅगमध्ये होत्या. बॅगही गाडीत होती, ती जळून खाक झाली. त्याच्यामुळे आमच्याकडे डिटेल्स काही नाही आहेत. तर त्याच्यासाठी मी कंपनीकडे आता ते डिटेल्स मागण्यासाठी आलो होतो की मला पुढे येऊन ते थांबवण्यासाठी, की आता पुढच्या महिन्यातला हप्ता जर तो बाउन्स झाला तर त्याचं नाही म्हणलं तरी जो काही फाईन जी असते ती भरावी लागते. तर त्याच्यासाठी आता तो जागेवर नाही, तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या बायकोवर येणार. पण त्याचं आता काहीच नाही, इन्कम सोर्स असल्यामुळे सगळंच बंद झाल्यामुळे बँकेने काही करू नये म्हणून त्या कारवाईसाठी मी आज पुण्यात आलोय. त्याच्यासाठीच मी आलो होतो इथे विचारायला, पण कंपनी बंद असल्या कारणाने मी परत चाललो होतो.
जो आरोपी आहे त्याच्यावरती अ, म्हणजे त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि त्याच्यावरती काय त्याला काय शिक्षा झाली पाहिजे असं तुम्हाला
शिक्षक आहे, त्याला जगण्याचा अधिकार नाही, त्याला फाशी द्यावी शासनाने. एक नाही चार चार जीव गेले.
ड्रायव्हरच्या एका चुकीमुळे, म्हणजे त्याच्या मनात राग होता आणि दिवाळीला त्याला बोनस मिळाला नव्हता, फक्त या रागातून त्यांनी ज्या त्यावेळी ज्या ट्रॅव्हल्समध्ये जे बारा लोक होते त्यांना जाळून मारण्याचा प्रयत्न केला, पण त्यातील चौघा जणांचा अतिशय जळून होरपळून मृत्यू झालेला आहे आणि बाकीचे इतर जखमी आहेत, ते रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत.